कधी प्रश्न पडलाय, इतर देवतांच्या जशा मूर्ती असतात तशी शिवशंकराची मूर्ती का नाही? शंकर महादेवाच्या लिंगाची पूजा आपण का करतो? पण तसं नाही आहे खरं तर. शंकराची पूजा आपण विविध रूपांमध्ये करतो. अतिशय सुंदर अशी उमा महेश्वराची मूर्ती घ्या किंवा जटा मोकळा सोडून ध्यानस्थ बसलेले महादेव घ्या. आपण नटराजाची एरवी पूजा करत नाही. नटराज केवळ कलाकारांचा देव असं आपण गृहीत धरून चालतो. पण ती केवळ कलेची देवता आहे का? या मूर्तीचा अर्थ मी आज सांगणार आहे. नटराजाची मूर्ती आपण सगळ्यांनी पाहिली असेलच. नटराजाकडून काय घ्यावं? तांडव करतानाच्या त्याच्या मुद्रेतून बरंच काही घेण्यासारखं असतं. आपण प्रथम त्यातल्या प्रतीकांबद्दल बोलूया. त्याच्या दोन हातांपैकी एका हातात डमरू आहे तर एका हातात अग्नी आहे. उरलेल्या दोन हातांच्या हस्तमुद्रा नृत्य करताना दिसत आहेत. एक हात आशीर्वाद देताना दाखवला आहे तर पायाखाली अपस्मार राक्षस आहे. त्याच्या हातातलं डमरू हे सृजनाचं प्रतीक तर अग्नी हे विनाशाचं प्रतीक असं सर्वसाधारणपणे मानलं जातं. पण ते केवळ विनाशाचं प्रतीक असं न घेता अग्निशुद्धी करतो या अर्थानेही काहींनी वापरलं आहे आणि मला ते जास्त बरोबर वाटतं. या संसाराला, संपूर्ण संसाराला आश्रय देण्याचं सामर्थ्य या मूर्तीतून दिसून येतं. अज्ञान आणि दुष्ट प्रवृत्ती यांच्यावर पाय रोवून शिवनृत्य करीत आहेत अशीही प्रतिकात्मता यात दिसून येते. चोळ राजवटीमध्ये तांब्याची नटराजाची प्रतिमा आहे. ही इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातली आहे असं मानलं जात असून त्यामध्ये शिवाची अभय मुद्रा आहे. अभय मुद्रा आपल्याला अभय प्रदान करते. पार्वतीचं लास्य नृत्य आणि शिवाचं रौद्र तांडव हे प्रकृती आणि परमात्मा यांच्या लीलांचं प्रतीक मानलं जातं. या त्याच्या नृत्यातूनच सृष्टीची निर्मिती झाली आणि त्याच तालावर तीनशे पासष्ट दिवस सृष्टी फिरत राहते, पृथ्वी फिरत राहते असं म्हणतात. त्याचबरोबर नृत्यकलेची अधिष्ठात्री देवता म्हणून नटराज या रूपातही शिवाचं महत्त्व आहेच. शिवाने प्रथम आपल्या तांडवातून नृत्याचा प्रारंभ केला अशी भारतीय परंपरेतील धारणा आहे. त्याच जोडीने संगीतशास्त्राचा उगमही भगवान शिवाच्या डमरू वादनातनं झाला असं म्हटलं जातं. आता ही झाली काही प्रतीकांचे अर्थ. पण आपल्याकडे वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये प्रदेशानुसार, कालानुसार या प्रतीकांचे वेगवेगळे अर्थ घेतले जातात. तुम्हाला ज्ञात असलेले अर्थ कोणते, त्यांच्या हस्तमुद्रांची नावं काय हे तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. Maha M T Vचं YouTube channel subscribe करा आणि Facebook पेज लाईक करा. कॅमेरामन अविनाश सोबत मी मृगा. धन्यवाद.